नमस्कार, मी दीपक पाटील, धुळे शहर पोलीस स्टेशन. बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम हा रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या बोगद्याजवळ गावठी पिस्तल बाळगून दहशत माजवण्याच्या उद्देशाने फिरत आहे. अशी बातमी मिळाल्याने मी PSI Rathod व DB staff यांना बोलून सदरची बातमी त्यांना सांगून कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे सदरची टीम त्या ठिकाणी गेली असता तो इसम फिरत असताना आमच्या DB staff आणि PSI Rathod साहेब यांनी त्यास विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव पंचांसमक्ष साहिल सुनील केदार, राहणार नारायण चाळ, मास्तर चाळ, चितोड रोड असे सांगितले. त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेच्या पॅन्ट आहे, त्याच्यात एक गावठी पिस्तल स्टील बॉडी आणि मॅगझिन असलेला 25,000 रुपये किमतीचा आणि दोन जिवंत काडतूस 2,000 किमतीचे मिळून आले. सदरच्या कारवाईच्या अनुषंगाने भारतीय हत्यार अधिनियम 325 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास सपोनी गणेश पवार हे करीत आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक धिवरे सर, अपर पोलीस अधीक्षक काळे सर, SDPO Upashe sir यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.